आज या ठिकाणी उपस्थित असणारे आपणा सर्वांचे श्रद्धास्थान आदरणीय विजयदादा साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गट राज्याचे अध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेब, आपले भावी उमेदवार आदरणीय धैर्यशील भैया साहेब आणि किंग मेकर आदरणीय बाळदादा साहेब, एवढी नावं घ्यावीच लागतात. या सर्वांना मनापासून या ठिकाणी नमस्कार करतो. साहेब, या ठिकाणी काय जास्त बोलायचंच नाहीये. ह्या शिवरत्नाच्या वरती जो कोणी बोट उगारेल, ह्या शिवरत्नावरच्या वरती जर कोणी काय अपशब्द वापरला तर त्याला काय शिक्षा होते हे येणाऱ्या चार जूनला बघा. एक पठ्ठ्या म्हणला शिवरत्नाची पायरी चढणार नाही, त्याला अक्कलच नाही. कारण ह्या शिवरत्नांनी अकरा अकरा खासदार निवडून दिलेले आहेत, ह्या शिवरत्नांनी अनेक आमदार निवडून दिलेले आहेत. ज्याच्या प्रचाराचा नारळ या शिवरत्नावरती फुटतो तो विजयी होतो आणि इतरत्र फुटतो तो नासका होतो, ह्या बिचाऱ्याला माहितीच नाही. आदरणीय दादासाहेब, आदरणीय दादासाहेब, या ठिकाणी आपण कमळाबाईची ओटी भरली गेल्या पाच वर्षात. गेल्या पाच वर्षात या अकलूजनं आणि माळशिरस तालुक्यानं, सोलापूर जिल्ह्यानं आदरणीय दादासाहेब आपल्या नेतृत्वाखाली कमळाबाईची ओटी भरली. ओटी भरल्यानंतर आपल्या माय भगिनी काय करतात, भरलेल्या ओटीतलं चार तांदूळ माघारी ताटामध्ये टाकतात. या शिवरत्नानं खासदारकीची ओटी भरली, आमदारकीची ओटी भरली, जिल्हा परिषद सदस्याची अनेक संस्थांची ओटी भरली, अनेक ठिकाणी कार्यक्रम करून ओटी भरली. माघारी तांदूळ बाळदादासाहेब टाकले. काय केले? रणजित दादासाहेबाला विधान परिषदेची आमदारकी दिली, म्हणजे माघारी चार तांदूळ टाकले. आणि हे टाकलेले तांदूळ सुद्धा जर कोणी म्हणत असेल राजीनामा देऊन माघारी टाका, तर ह्यांच्या हिंदुत्वाची कुठं निजली हे बघावं लागेल. एवढं जर कळत नसेल, ताटात माघारी टाकलेले ओटी भरली हो, चार तांदूळ माघारी टाकले विधान परिषदेच्या आमदारकीच्या रूपानं, आणि ते माघारी मागतायत. सोलापूर जिल्हा परिषद आणून दिली बाळदादा साहेब. एवढं सगळं करून सुद्धा जर या कमळाबाईला आपली चाल सुटत असेल तर आता ह्या कमळाबाईला सोडायची वेळ आली, म्हणून जयंत पाटील साहेब आपल्याला या ठिकाणी यायची वेळ आली. कालच आम्ही राजीनामा दिलाय आणि आज आदरणीय पवार साहेबांच्या पक्षामध्ये, सगळे पवार साहेबांच्याच पक्षातले हो, <laughs> काही कारणाने बाजूला गेलो होतो, माहेरी आल्यासारखं वाटतंय. आम्ही सगळेजण प्रचंड खुश आहोत. कुणी चाणक्य असतील, कुणी चाणक्य असतील, अंदाज सांगितले असतील, एकच चाणक्य आहेत बाळदादा.
आज येणाऱ्या सात तारखेला एवढं मतदान होईल आणि चार जूनला असा मताधिक्याचा आकडा मोठा येईल की आपण सगळेजण थक्क व्हाल. शरद पवार साहेब क्या चीज है, विजयदादा साहेब क्या चीज है, हे आपल्या सगळ्याला चार जूनला ह्या महाराष्ट्राला दाखवून द्यायचंय आणि वीरप्पनला पण दाखवून द्यायचंय. एवढ्या या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.